नमस्कार मित्रांनो, digital katta या युट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत जे की डीबीटी लिंक म्हणजेच एनपीसीआय ला आधार लिंक करणे हे आता प्रत्येक शेतकऱ्याला, विद्यार्थ्याला आणि प्रत्येक व्यक्तीला हे अनिवार्य झालेले आहे. परंतु हे एनपीसीआय किंवा डीबीटी लिंक हे काय आहे, ते कशासाठी लागते हे बऱ्याचशा शेतकऱ्यांना किंवा विद्यार्थ्यांना, महिलांना हे माहित नाही. तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कारण आता जेवढं पण महाराष्ट्र जे शासनाचं अनुदान आहे, विमा आहे किंवा निराधाराची जी पगार आहे ती पगार देखील किंवा विद्यार्थ्यांचे जे शैक्षणिक जे फी स्कॉलरशिप आहे ते देखील आता डीबीटी मार्फतच मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला डीबीटी लिंक हे कसे करायचे किंवा डीबीटी लिंक हे काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला आपला जो आजचा व्हिडिओ आहे ते पूर्ण पाहायचं आहे. तर तेच मित्रांनो, तुम्हाला हे व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत देखील नक्की शेअर करा, कारण त्यांना देखील ह्या व्हिडिओची खूप अत्यंत गरज आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा आणि घंटी या बटनावर क्लिक करा, कारण जेवढ्या पण नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत राहतील त्या सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजच्या आपण या व्हिडिओत जे एनपीसीआय ला आधार लिंक आहे, हा एनपीसीआय ला आधार लिंक करण्याचा जो फॉर्म आहे हा तुम्हाला असा इंग्लिशच्या रूपात हा फॉर्म मिळणार आहे. हा फॉर्मची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, बघू शकता तुमच्या आपल्या जवळच्या झेरॉक्स सेंटरवर जाऊन. मित्रांनो, हा फॉर्म नक्की कसा भरायचा याची देखील माहिती तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये फॉर्म मध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, अगोदर तुम्हाला तुमच्या जे आधार आहे त्याला बँक लिंक आहे का नाही हे कसे कसे चेक करायचे हे आता आपण बघणार आहोत लाईव्ह प्रोसेस मध्ये. तर मित्रांनो चला, मित्रांनो तुम्हाला सुरुवात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवरती जे गुगल क्रोम आहे त्या गुगल क्रोम वरती यायचं आहे. त्यानंतर सर्च वर करायचं आहे डायरेक्ट माय आधार. माय आधार सर्च केल्याच्या नंतर देखील तुम्हाला सर्वात वरती दिसेल की माय आधार. त्यानंतर तुम्हाला पहिल्याच वेबसाईट वरती क्लिक करायचं आहे. माय आधार या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे बरेचसे ऑप्शन दिसतील. त्यामध्ये तुम्हाला गेट आधार मध्ये दिसेल की check Aadhaar status, check Aadhaar P U C, download Aadhaar. तर मित्रांनो, तर तुमच्या ह्याच मध्ये तुमच्या आधारला मोबाईल लिंक आवश्यक आहे हे चेक करण्यासाठी. तर तुम्हाला त्यासाठी आधी तुमच्या आधारला मोबाईल लिंक कोणता आहे हे कसे चेक करायचे हे अगोदर आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता की जे गेट आधार हे ऑप्शन दिसत आहे, या ठिकाणी जे खाली तुम्हाला दिसत आहे डाउनलोड आधार, या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. या पर्यायावरती क्लिक केल्याच्या नंतर माय आधारवर या या डॅशबोर्डवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे दिसेल बँक सीडिंग स्टेटस. तर त्या अगोदर तुम्हाला आपल्याला काय चेक करायचं, तुमचा जे मोबाईल नंबर आहे तो कोणता लिंक आहे तुमच्या आधारला ते आपल्याला पाहायचं आहे. तर त्या अगोदर तुम्हाला इथे चेक आधार व्हॅलिडिटी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दिसत आहे तुमचा जो एंटर आधार नंबर, जो तुमचा आधार नंबर आहे तो आधार नंबर तुम्हाला इथे पूर्ण टाकायचा आहे. तो आधार नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला खाली जे कॅप्चर आहे कॅप्चर तुम्हाला जसेच तसे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रोसेस या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, तुमचं जे मोबाईलचे लास्टचे तीन अंक आहेत ते तुम्हाला इथे दाखवत आहे. तर ह्या तुमच्या आधारवर जे आधारला मोबाईल लिंक आहे या आधार मोबाईलवरती एक ओ टी पी जाणार आहे नंतर. तर आता हे झाल्याच्या नंतर तुम्हाला परत माय आधार या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दिसत आहे लॉग इन. या लॉग इन या लॉग इन ऑप्शनवरती आल्याच्या नंतर तुम्हाला लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला जो तुमचा आधार नंबर आहे तो आधार नंबर आता इथे परत टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर खाली जे कॅप्चर आहे ते जसे तसे कॅप्चर फिल करायचं आहे. त्यानंतर log in with O T P या पर्यायावरती क्लिक करायचं. त्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर आहे आधार लिंक त्यावरती ओ टी पी, तर पाहू शकता मित्रांनो इथे ओ टी पी आलेला आहे. तो ओ टी पी तुम्हाला इथे जसं तसं टाकून लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता तुमचा जो आधार आहे तो आधार तुम्हाला इथे ओपन होऊन जाईल व तुमचा आधार तुम्ही पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला साईडला क्लिक करून इथे तुमचे जे बँक स्टेटस आहे ते तुम्हाला पाहायचं आहे. तर हे इथं तुम्हाला हे पर्याय दिसेल मित्रांनो.
तर ह्या पर्यायावरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता तुमच्या आधारचे शेवटचे चार अंक, त्यानंतर तुमची जी बँक आहे, बँक नेम, तुमच्या आधारला जी DBT LINK आहे N P C I, ती महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे. त्यानंतर तुम्हाला खालच्या पर्यायावरती काय आहे, बँक सीडिंग स्टेटस, हे जे आहे ते ऍक्टिव्ह आहे सध्या. जर तुमच्या इथे नसेल तर तुम्हाला इथे इनॲक्टिव्ह दिसेल आणि त्या बँक नेममध्ये तुम्हाला कुठल्याही बँकेचं नाव दिसणार नाही. आणि हे तुमचं किती, मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे तुमचे DBT LINK पाहू शकता, DBT LINK करू शकता. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अजून काय असेच तुमची काय अडचण असेल तर ती देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. धन्यवाद.